ते आले आणि त्यांचा हिस्सा देऊन गेले, लोकांना चर्चेसाठी कर्तृत्वाचा किस्सा ठेवून गेले. सांगली हा प्रगल्भ राजकीय वारसा लाभलेला जिल्हा आहे. अशा जिल्ह्याचा कार्यकर्ता हा कणा राहिला आहे. जिल्ह्यातील अनेक नेते कार्यकर्त्यांच्या जीवावर मोठे झाले आहेत. कडेगाव तालुक्यातील डॉक्टर पतंगराव कदम आणि लोकनेते मोहनराव कदम यांच्यावरती आयुष्यभर जीवापाड प्रेम आणि निष्ठा वाहिलेल्या नेवरी गावातील अशाच एका निष्ठावंत कार्यकर्त्याचा जीवन प्रवास आज थांबला. नेवरी गावचे ज्येष्ठ नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे विश्वासू बाळासाहेब गणपती महाडिक नाना यांचे आज सकाळी अल्पशा आजाराने निधन झाले. नानांना परिसरातील लोक काँग्रेस पक्षाचा गरुड खांब म्हणून ओळखत होते. आयुष्यभर त्यांनी पक्ष आणि पक्षनेते यांचा शब्द प्रमाण मानून लोकसेवेची अनेक कामे केली. आपल्या कारकिर्दीत त्यांनी नेवरी ग्रामपंचायतीचे सरपंच, सोसायटीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करताना अनेक विश्वासू सहकाऱ्यांना आपल्या सोबत घेऊन लोकहिताची अनेक कामे केली. अनेक नवीन युवा कार्यकर्ते आपल्या मार्गदर्शनातून त्यांनी तयार केले आहेत. त्यांच्या जाण्याने नेवरी गाव परिसरातील लोकांकडून हळहळ व्यक्त होत आहे. गेली काही महिने त्यांना फुफ्फुसासंबंधी तक्रार सुरू झाली होती. या संबंधित वेळोवेळी योग्य ते उपचार आणि काळजी देखील ते घेत होते. कुटुंबातील आणि सोबतचे सर्व लोक देखील त्यांची या संदर्भात काळजी घेत होते. परंतु आज त्यांची प्राणज्योत मालवली. नानांच्या पाठी त्यांची पत्नी, दोन मुले, दोन मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. शुक्रवार बारा जुलै रोजी सकाळी आठ वाजता रक्षा विसर्जनाचा विधी आहे. या प्रसंगी माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माननीय शांताराम बापू कदम, युवा नेते जितेश भैया कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य रंगराव तात्या महाडिक यांच्यासह ग्रामपंचायत सोसायटीचे तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी व गावातील मान्यवरांनी शोक व्यक्त करीत नानांना श्रद्धांजली वाहिली.